एवढ्या उशीर आल्यावर कसं असतंय हो कन करा आता ती एक साइड आहे त्याला मागव कर तू पलीकडून जा पण पण जा माग मागून जातो अलीकडून जवळ त्यांच्या

何 माहिती आहे सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालक किल्ला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार फोनदा राजे निंबाळकर चालत दुसऱ्या टर्म मध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे उद्योजक प्रेम करणारा हा जिल्हा आहे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबळकर यांचा मागील पाच वर्षामध्ये जो जनसंपर्क होता जे विकासाची कामं होतं या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रन करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला शंभर टक्के खात्री होती त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजयी राहणार प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून देखील विजय त्यांचा विजय होणार असं बोललं जाते मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी ती तीन राऊंड पर्यंत थांबले तर त्यांना मी बक्षीस जाहीर करतो कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढे त्या काउंटिंगच्या रूम मध्ये थांबणार देखील नाही था।